Mahesh Lokhande निर्मित सम्यक वाचेचा प्रकाश ही एक लघुकथा आपल्यासमोर सादर करीत आहे. सम्यक वाचेचा प्रकाश यामधून आपण सम्यक वाचा म्हणजे काय हे आपण समजून घेणार आहोत. पर्णपूर गावात विलासची मोठी किराणा मालाची दुकान होती आणि विलासला बोलण्याची खूप आवड होती, पण त्याला नेहमी मीच खरा असे खोटे बोलण्याची सवय होती. तो आपल्या वस्तूंबद्दल नेहमीच फुगवून सांगायचा, त्यामुळे अनेकदा गोंधळ व्हायचा. म्हणजे तो मुसाबदा करायचा, असत्य भाषण करत होता. खोटे बोलण्याची त्याला सवय लागलेली होती. शेजारी राहणाऱ्या गणूने एकदा विलासकडून डाळ घेतली, पण ती डाळ खराब निघाली. गणू परत येऊन विलासला म्हणाला, विलास, ही डाळ चांगली नाही. विलासला राग आला आणि तो कडू बोलू लागला, काय माझ्या वस्तूवर शंका घेतोस? मग दुसऱ्या दुकानात जा. फरुसावाचा म्हणजे कटू बोलणं. तो कटू बोलायला लागला, त्याला शिव्याशाप देऊ लागला. कटू बोलून विलास शांत झाला नाही. गणू दुकान सोडून गेला. मग विलास दुसऱ्या गिरायकाची गणूची निंदा करू लागला. तो गणू नेहमी सगळ्या गोष्टीत दोष काढतो, त्याचे बोलणे खोटे आहे, त्याला काही कळत नाही. विलासने गणूची बदनामी केली, म्हणजे तो पिशुना वाचा म्हणजे चुगली करू लागला, दुसऱ्याबद्दल निंदा करू लागला, वाईट बोलू लागला. एका दुपारी विलास दुकानात बसला होता. एकही गिराईक नव्हते. त्याने आलेल्या प्रत्येक वाटसरूशी अनावश्यक गप्पा मारल्या. उद्या काय होणार, काय काय घडले यावर तासन तास निरर्थक बडबड केली. कामाच्या वेळी फक्त त्यानं वेळ वाया घालवला, व्यर्थ वेळ वाया घालवला. सम्मफलापावाचा म्हणजे निरर्थक बोलणे, व्यर्थ बोलण्यात वेळ वाया घालवणे. काही दिवसातच विलासचे दुकान रिकामे झाले. गावातले लोक त्याच्या खोट्या आणि कटू बोलण्यामुळे तसेच निरर्थक गप्पामुळे त्रासून गेले. कोणीच त्याच्याजवळ जायला तयार नव्हते. विलासला वाईट वाटले. तो एक एकटा पडला आणि त्याला आता दुःख होऊ लागले, त्रास होऊ लागला. तेव्हा त्याची आजी त्याच्याजवळ आली आणि त्या आजीने त्याला समजवायला सुरुवात केली.
शांती त्याला म्हणाली, विलास, आपली वाणी खूपच महत्त्वाची आहे. ती वाईट शब्दांनी दूषित झाली आहे. पहिली गोष्ट म्हणजे सत्य बोलणं. कोणत्याही फायद्यासाठी खोटे बोलणं थांबव. सत्य, मधुर आणि हितकारक बोलायला शिक. आणि तू खरं बोलायला लागलास की आपोआप तुझ्या बोलण्यावर इतरांचा विश्वास वाढेल आणि लोक तुझ्याजवळ येतील. विलासने लगेच गणूच्या घरी जायचे ठरवले. रस्त्यात त्याला गणू भेटला. विलास लगेच म्हणाला नाही, तर योग्य क्षमेची वाट पाहिलं. तर शांतपणे बोलला, गणू, मला माफ कर. मी तुझ्याशी वाईट बोललो आणि तुझ्याबद्दल खोटेही सांगितले. प्रेमळ बोलणं विसरलो होतो. सम्यक वाचेचं तत्व आहे, सर्वांशी मैत्रीनं प्रेमानं बोललं पाहिजे. मी तुला खरी आणि ताजी डाळ देईन, ती हितकारक असेल. विलास म्हणाला, तुझ्या शेतात कोणत्या खताचा वापर चांगला होईल? यावर त्याने फक्त महत्त्वाचे आणि अर्थपूर्ण बोलणे केले. जुन्या गप्पा त्याने टाळल्या. सम्यक वाचेचं तत्व, सम्मफलापा वाचा, म्हणजे जे फायद्याचं असेल, उपयोगी असेल, महत्त्वाचं असेल, आवश्यक असेल, हितकारक असेल अशाच गोष्टींवर बोलणं, इतर गोष्टी टाळणं. विलास आता बदलला होता. तो नेहमी फक्त खरे बोलू लागला. त्याचे शब्द आता मधुर झालेले होते, हितकारक असायचे आणि निरर्थक ब बडबड त्याने सोडून दिलेली होती. फक्त कामाचं बोलू लागला. म्हणजे तो फक्त वेळेवर, योग्य आणि अर्थपूर्ण बोलू लागला. सम्यक वाचेचं चौथं तत्व त्यानं पालन केलं की निरर्थक बडबड सोडून दिली, महत्त्वाच्या गोष्टींवर बोलू लागला. लवकरच विलासचं दुकान पुन्हा भरलं. गणू आणि इतर गावकरी रोज त्याच्या दुकानात येऊ लागले. सगळ्यांना समजलं की सत्य, प्रेमळ, हितकारक असं बोलणं जे योग्य आहे आणि मधुर आहे ते केवळ शब्दाचं सौंदर्य नाही, तर सुखी आणि शांत अशा जीवनाचा पाया आहे. अशी ही सम्यक वाणी सर्वांनी धारण करायला हवी. खोटे बोलू नका, निंदा चाडी चुगली करू नका, कटू बोलू नका.